नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात यवतमाळ जिल्ह्याची आहे, शंभर टक्के अनुदानित आहे. श्रीमती जनाबाई रामेकर विद्यालय, कामठवाडा चानी, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ, शंभर टक्के अनुदानित. दोन पदे दिलेली आहेत. अनुक्रमांक एक, पद graduate teacher standard nine to ten, विषय मॅथमॅटिक्स, शैक्षणिक पात्रता B S C math B Ed, माध्यम मराठी, एकूण पदे एक. अनुक्रमांक दोन, पद graduate teacher standard nine to ten, विषय सोशल सायन्स, शैक्षणिक पात्रता बी ए बी एड, माध्यम मराठी, एकूण पदे एक. आरक्षण दिलेलं आहे या दोन जागाबद्दल. खुला एक आहे, भजब एक. शैक्षणिक पात्रता व पे स्केल शासन नियमानुसार राहील. Consolidated pay G T graduate teacher nine to ten अठरा हजार रुपये मानधन राहील. सर्वसाधारण सूचना दिलेल्या आहेत. जाहिरात क्रमांक दोन, शिक्षक नियुक्ती जाहिरात. नवसमाज निर्माण मंडळ यवतमाळ द्वारा संचालित शंभर टक्के अनुदानित साने गुरुजी विद्यालय मेटीखेडा, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ आणि महावीर विद्या मंदिर वाघापूर, तालुका जिल्हा यवतमाळ. एकूण तीन पदे दिलेली आहेत. अनुक्रमांक एक, वर्ग इयत्ता सहावी ते आठवी, पदसंख्या एक, शैक्षणिक अर्हता बी एस सी बी एड गणित विज्ञान, विषय गणित विज्ञान. अनुक्रमांक दोन, वर्ग इयत्ता नववी ते दहावी, पदसंख्या दोन, एकूण दोन पदे दिलेली आहे इयत्ता नववी ते दहावीसाठी. शैक्षणिक अर्हता बी एस सी बी एड गणित विज्ञान, विषय गणित विज्ञान. वरील तीन पदे भरण्यासाठी प्रत्येकी भजब, ई माव, इतर मागासवर्गीय आणि ई डब्ल्यू एस असे आरक्षण आहे. म्हणजे प्रत्येक प्रवर्गासाठी एक एक जागा दिलेली आहे. जाहिरात क्रमांक तीन, जनशक्ती शिक्षण संस्था पांढरकवडा, तालुका पांढरकवडा, जिल्हा यवतमाळ या व्यवस्थापनाच्या पांडुरंग मोरे विद्यालय उमरी कापेश्वर, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ या शाळेमध्ये एकूण दोन पदे भरावयाची आहेत. पदांचा तपशील पाहूया. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील. मान्य दिनांक पंधरा एक दोन हजार चोवीस. अनुक्रमांक एक, माध्यम मराठी, पद graduate teacher standard six to eight, वेतनश्रेणी दिलेली आहे. वेतनश्रेणी किंवा मानधन Consolidated pay G T graduate teacher six to eight सोळा हजार रुपये मानधन. अनुदान प्रकार एडेड, विषय लँग्वेज इंग्लिश, शिकवण्याचे माध्यम दिलेले नाही. आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन, आवश्यक व्यावसायिक पात्रता diploma oblique graduation, T E T oblique C T E T.
T E T paper two any subject oblique C T E T paper two any subject एकूण पदे एक. अनुक्रमांक दोन माध्यम मराठी पद graduate teacher standard nine to ten वेतनश्रेणी oblique मानधन Consolidated pay G T nine to ten अठरा हजार रुपये मानधन अनुदान प्रकार एडेड विषय मॅथमॅटिक्स शिकवण्याचे माध्यम मराठी आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन आवश्यक व्यावसायिक पात्रता graduation T E T oblique C T E T compulsory नाही एकूण पदे एक. आरक्षण निहाय रिक्त पदांचा तपशील आहे दिलेला आहे. भजब एक पद ई डब्ल्यू एस एक पद एकूण दोन जागा आहेत. सूचना दिलेल्या आहेत. जाहिरात क्रमांक चार सरस्वती विद्यालय सायखेडा धरण तालुका पांढरकवडा जिल्हा यवतमाळ या शाळेमध्ये दोन जागा भरावयाच्या आहेत. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता विषय व पदनिहाय रिक्त जागांचा तपशील मान्य दिनांक पंधरा एक दोन हजार चोवीस. अनुक्रमांक एक माध्यम मराठी पद graduate teacher standard six to eight वेतनश्रेणी oblique मानधन Consolidated pay G T six to eight सोळा हजार रुपये मानधन अनुदान प्रकार एडेड अनुदानित विषय मॅथमॅटिक्स शिकवण्याचे माध्यम मराठी आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन आवश्यक व्यावसायिक पात्रता diploma oblique graduation T E T oblique C T E T T E T paper two maths science oblique C T E T paper two maths science दोनपैकी T E T paper two किंवा C T E T paper two compulsory आहे एक एकूण पदे एक. अनुक्रमांक दोन माध्यम मराठी पद graduate teacher standard nine to ten वेतनश्रेणी दिलेली आहे. Consolidated pay G T graduate teacher nine to ten अठरा हजार रुपये मानधन अनुदान प्रकार एडेड अनुदानित विषय लँग्वेज इंग्लिश शिकवण्याचे माध्यम दिलेले नाही. आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन आवश्यक व्यावसायिक पात्रता graduation T E T oblique C T E T compulsory नाही नववी दहावीकरिता एकूण पदे एक. म्हणजे अशी टोटल दोन पदे झाली. सहावी ते आठवी एक पद नववी ते दहावी एक पद एकूण दोन पद. आरक्षण निहाय रिक्त पदांचा तपशील भजब एक पद आहे आणि इमा व इतर मागासवर्गीय एक पद. जाहिरात क्रमांक पाच शिवशक्ती शिक्षण संस्था कोठा वेणी तालुका कळंब जिल्हा यवतमाळ द्वारा संचालित शिवशक्ती उच्च प्राथमिक शाळा कळंब अनुदानित तालुका कळंब जिल्हा यवतमाळ या शाळेमध्ये एक पद भरावयाचे आहेत.
तपशील पाहूया पदाचा. पद graduate teacher standard six to eight मानधन Consolidated pay G T six to eight सोळा हजार रुपये मानधन. विषय मॅथ्स अँड सायन्स माध्यम मराठी. शैक्षणिक पात्रता B S C math of science. व्यावसायिक D Ed oblique B Ed. पद एक. प्रवर्ग आर्थिक दुर्बल घटक E W S economically weaker section. जाहिरात क्रमांक सहा निजधाम आश्रम माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मुडाणा तालुका महागाव जिल्हा यवतमाळ या शाळेमध्ये एक पद भरावयाचे आहे. सविस्तर जाहिरात पाहूया. अनुक्रमांक एक विषय विज्ञान शैक्षणिक पात्रता B S C B Ed माध्यम मराठी. एकूण पदे एक पद आरक्षण ओ बी सी. शैक्षणिक पात्रता व पेस्केल शासन नियमानुसार संबंधित विषयात पदवी आणि बी एड. पे पेमेंट दिलेला आहे अठरा हजार रुपये मानधन. सर्वसाधारण सूचना दिलेल्या आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.